असं की ज्यावेळी स्वतःच्या अस्तित्वाची लोकांना भीती वाटायला लागते स्वतः निवडून येण्याच्या संदर्भातही त्यांना आता एक प्रकारची मनामध्ये भीती निर्माण होते मग कुठेतरी तालुक्यातल्या लोकांना गुमराह करायचं आणि काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळणार आहे आणि मी होणार आहे आमचे असं आहे की त्यांनी काय व्हावायला आमचा विरोध नाही आहे परंतु त्यांच्या वक्तव्याला किती काय मिळणे घ्यायचं हे तुम्ही म्हणूनच सोडलं पाहिजे मला वाटतं प्रधानमंत्र्यावर बाळासाहेबांनी आरोप करणं म्हणजे सूर्यावर थोंकण्यासारखं आहे आपली स्वतःची काय पात्रता आहे की तर एकदा त्याचं अवलोकन करण्याची गरज आहे अजित पवारांनी जे आता जे जागा त्यांना दिल्या जातील त्यातल्या दहा टक्के जागा मुस्लिम उमेदवार देणार असल्याचं म्हटलं तर मग भाजप त्याला काही नाही आमचा आक्षेप काय असं कारण मला वाटत नाही की पक्ष आपण काय निर्णय होतो ज्या त्या पक्षाला आपल्या स्वतःचे उमेदवार उभं करणं वाटपामध्ये जागा येतील त्याच्यावर उमेदवार करणं तर तो अधिकार असला पाहिजे मला वाटतं तुम्ही मंडळी ते संजय करतं काय एवढे म्हणजे आहारी जाता आहेत मी मागे सांगितलं की त्यांचं ते मानसिक संतुलन ढासळलेलं आहे बेतालविधाने करायची प्रसिद्धी झोतात राहायचं जे आपण आरोप करतो त्यात काही तथ्य नसतं तर मला वाटतं की त्यांच्या आरोपाकडे फार गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता नाही आहे तिसरी आघाडी जी आता स्थापन होते तर संजय राऊत म्हणतायत की ही तिसरी आघाडी सत्ताधारी स्थापन करतायत आणि कुठतरी आघाडी महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी पैशांचा आणि याचा वापर केला जातो की राज्य महायुती सरकारच्या वेगवेगळ्या योजनेमुळं आता महाविकास आघाडीचं स्वप्न भंगणार आहे हे आता त्यांच्या लक्षात यायला लागलं आहे आणि म्हणून वैफल्यग्रस्त होऊन ते आता अशा प्रकारचे आरोप करतात महाविकास आघाडीमध्ये आता मुख्यमंत्री म्हणून गेल्या अनेक दिवस सुरू आहे मात्र काल बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचं मुख्यमंत्री बोलून म्हटल्यावर आज थेट राऊतांनी त्यांना थे दिले मग वेगळं लढून दाखवा त्यांच्यातच भांडणं सुरू झाले म्हणजे कोण म्हटलं ना की महाविकास आघाडी सत्तेवरचे स्वप्न बंगलेले आहे आता ते मुख्यमंत्री विधानं जे करतायत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी करत आहे अगं निवडून येऊ द्या मग पाहू काय करायचं